नोकरीसाठी सुवर्णसंधी. sakali तालुका yawal येथील शारदा विद्याप्रसारक मंडळ संचलित सौ विद्याताई वसंतराव महाजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक भरती होत आहे. यामध्ये एक मुख्याध्यापक, पहिली ते पाचवी पाच शिक्षक, प्ले ग्रुप प्री प्रायमरीसाठी चार शिक्षक अशा जागा आहेत. अधिक माहितीसाठी आपण बुधवार दिनांक 8 May रोजी sakali 9 वाजता मुलाखतीसाठी कागदपत्रांसह सौ विद्याताई वसंतराव महाजन इंग्लिश मीडियम स्कूलच्या कार्यालयात हजर राहू शकता. बामनोद ते आमोदा रोडावर आमोदा गावाच्या जवळ एका मालवाहू वाहनात अवैधरित्या गोवंश वाहतूक केले जात होते. हा प्रकार faijpur पोलिसांच्या निदर्शनास येताच faijpur पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन सदर मालवाहू वाहन आणि गोवंश असा 3,30,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई दिनांक 5 May रविवार रोजी मध्यरात्री करण्यात आली असून या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक 6 May सोमवार रोजी दुपारी 12 वाजून 24 मिनिटाला 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal. Bamnod ते आमोदा रोडावर आमोदा गावाच्या जवळ सार्वजनिक रस्त्यात मालवाहू वाहन क्रमांक MH 16 CC 9191 यामध्ये अवैधरित्या गोवंश वाहतूक केले जात होते. सदर बाब faijpur पोलिसांच्या निदर्शनास येताच faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी सदर वाहन चालक नवनाथ भानुदास वाघ, राहणार झापवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर व सदू अशोक विस्पुते, राहणार शिंपी गल्ली, आळावत, तालुका चोपडा या दोघांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून वाहन, गोवंश असा 3,30,000चा मुद्देमाल हस्तगत करून faijpur police ठाण्यात नवनाथ वाघ आणि सदू विस्पुते या दोघांविरुद्ध हवालदार उमेश चौधरी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police उपनिरीक्षक बबन पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास सोनवणे करीत आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग, जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स are limited. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.